सरपंचाच्या बापाला मरून झाले दहा पंधरा वर्षे. आणि
हा मग मग मी मेलोय ना मग, पण मी भूत होऊन आलोय. अरे कारण वर पाणी जाईल खाली, वर वर पटापट.
आवडतो ना.
आणि हो आप पूर्ण भरला पाहिजे.
ओके, जमलं का?
हा
सरपंच घरी गेलो तिथं पण नाही भेटले, ग्रामपंचायतीमध्ये गेलो तिथं पण नाही भेटले, इकडं वावरामध्ये तोंड दडवीत पाळता होय?
हा
हा? आता असं तोंड दडवीत पाळणार ना तुम्ही जमीन द्यायची म्हणल्यावर.
अरे झाले काय?
ह्यो सात बारा माझ्या आज्याच्या पेटीमध्ये सापडलाय तुमचा, समजलं का? या सात बाऱ्यामध्ये माझ्या वडिलाचं नाव आहे तीन एकराला. ते लवकरात लवकर जमीन आहे ना माझ्या नावावर करून द्या.
कस? अरे तुझ्या वडिलांचं नाव कसं काय असेल त्याच्यामध्ये माझ्या सातबाऱ्यामध्ये?
मग कुळ कायद्यानुसार माझ्या वडिलाचं नाव आहे,
अरे गोळ्या, कुळ कायदा कधीच बंद झालाय. कुळ कायद्यानुसार काय तुला द्यायचं राहिले आता?
ते मला काय माहित नाही, मी त्यांचा वारसदार आहे. मला आहे ना तीन एकर माझ्या नावावर आलीच पाहिजे.
अरे तसं पण आहे ना, माझ्या वडिलांनी आहे ना कुळ कायद्यानुसार आहे ना पंचवीस तीस एकर स्वखुशीने ज्याच्या त्याच्या नाव करून दिलेली ना.
हा आता तुम्ही सांगणार ना असं काही बी कारण जमीन नावावर करून द्यायची म्हणल्यावर, समजलं का? पण मला ते काय माहित नाही, मला माझी जमीन माझ्या नावावर आली पाहिजे, नाही तर मी कोर्टात केस ठोकीत असतो डायरेक्ट.
ए गोळ्या, तू कोर्टात केस ठोक, नाही तर तुला काय करायचे ते कर, मी काय तुला देत नसतो. करण्या भर रे, घे ते.
बघा बर का सरपंच, हा आता तुम्हाला समजून सांगतोय परत एकदा, धमकी नाही, मी जर केस ठोकली ना कोर्टामध्ये तर तुमचं नाही तुमच्या बापाला बी द्यावा लागल.
मला काय धमकी देतो काय? ए जा, तुला काय करायचे ते कर.
बघा ए चल रे करण्या आपलं.
चला चला.
ए करो, चला चला, हे पाणी धरायचे ना,
अहो सरपंच, लाईट गेली आज. लाईट आल्यावर भरतो मी.
ये लवकर.
हा.
मा बाप देईल काय? बर घे, बापा कोणच घे जा.
हे बघ करण्या, ते शेवग्याचं झाड आहे ना, त्या शेवग्याच्या झाडापासून तर खाली आहे ना, खाली तिकडे डायरेक्ट वड्यापर्यंत, आणि इकडे ह्यो ऊस मोठा, आणि इकडे ह्यो ऊस, ह्या ऊसापर्यंत आहे ना हे सगळं अख्खं आपल्या नावावर होणार.
हा. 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 अच्छा आईला. हा का?
हा आणि एकदा का आपल्या नावावर झालं ना मग विषयच मिटला.
हा.
फक्त आहे ना कोर्टाचा निकाल आला पाहिजे रे. एकदा का कोर्टाचा निकाल आला मग माझ्या डोक्यात असं खेळतंय की हे सगळं वावर आहे ना तुलाच देऊन टाकायचं वाट्याने करायला.
हा. काय? हा. आईला निव्वळ नफा राहील मला, निव्वळ नफा. अहो याच्यात ऐंशी टन निघतोय, त्याच्यात सत्तर टन निघतोय आणि इथं एवढी एवढी बाजरी केली, याच्यात तीस पोती निघली, तीस पोती.
माझ्या वावरावर नजर ठेवताय काय रे? अरे कार्ट्या देऊ काय थुतरीत ठेवून? हा
ओ पण तुम्ही कोण आहे?
मी मी सरपंचाचा बाप आहे, माझी जमीन आहे ही, आणि चाललाय माझ्या जमिनीवर डोळा ठेवायला. माझ्या लेकराला म्हणतो काय रे तुझा बाप जमीन देईन.
ओ सरपंचाचा बाप कसा असेल? सरपंचाच्या बापाला मरून झाले दहा पंधरा वर्षे. आणि
हा मग मग मी मेलोय ना मग, पण मी भूत होऊन आलोय.
ओ गुरुदादा, मेलेले माणसाची जर इच्छा अपूर्ण राहिली ना, भूत बनून म्हणतात, माहिती का तुम्हाला?
अरे करण्या कसं शक्य आहे? सरपंचाने आपल्याला किती वेळा सांगितलंय की भूत बीत काही नसतेत म्हणून.
अ गुरुदादा, सरपंचाच्या घरात असाच फोटो आहे, सरपंचाच्या बापाची आहे. मला तर लय भीती वाटते.
तू मला कोर्टात खेचणार आहे का? काय म्हणला सरपंच, तू जर नाही जमीन दिली तर तुझ्या बापा कोण घेईन? हा होय रे, हा
अयो
अयो अयो अयो अयो अयो.
थांब, पळू नको. हा होय या सांगा परत.
ए,
नाही.
हे बघ, आणि माया पोराला कोण तुम्ही जमीन मागतायच मागताय, आणि गावात सुद्धा तुम्ही माझ्या लेकराला त्रास देताय, आणि गावातल्या लेकरांना पण त्रास देताय दुसऱ्या लोकांना ना.
नाही.
होय कर सांगा परत असं.
अयो ए,
नाही.
होय हा
अयो
अयो
थांबा, पळू नका.
अयो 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 गुरुदादा.
हा ए कार्ट्या, होय
अयो ए,
अयो अयो.
हा हा पळता कुठं, थांबा तुम्ही.
ए, करण्या पण.
ओ गुरुदादा, अहो ते खरंच सरपंचाचे बाप होता.
होय, कस काय रे?
हा. अहो सेम टू सेम तसाच फोटो आहे ना सरपंचाच्या घरात आहे.
हायला म्हणजे हे खरंच सरपंचाच्या बापाचं भूत होतो.
हा, पळा लवकर, परत येईन.
होय, पळ पळ.
पळा की.
ए थांबा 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 थांबा. ए तुम्ही का पळायला तेवढं?
अरे पाट्या, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? आम्ही किती घाबरलोय.
अ, का घाबरलात रे?
आ, ते सरपंचाच्या बापाचं भूत आमच्या मागे लागले.
अयो म्हणजे दामू आप- आपाचं भूत होय.
हा,
अय, कसं चालत होतं रे दामू आपाचं भूत?
हे काय असं?
असं होय, शंभर टक्के दामू आपाचंच भूत होतं ते.
हा,
पण का माग लागलो तर तुमच्या?
अरे ते आम्ही सरपंचाच्या जमिनीवर ताबा टाकायला गेलो होतो ना म्हणून.
हम्म, असं दुसऱ्याच्या जमिनीवर डोळा टाकताल तर त्यांच्या पूर्वज असे भूत म्हणून तुमच्या मागे लागणारच आहेत ना. त्यांनी हाणलं का तुम्हाला?
लय हाणलं.
अजून चांगला चोप द्यायला पाहिजे होता तुम्हाला त्यांनी.
आयला.
होय हा, काय केलं रे तुम्ही असं एवढा कुठं ना?
अरे पण आम्ही असं उगाचच नव्हतो ना गेलो ताबा टाकायला.
हा,
अरे सरपंचाच्या सात बारा उतारत आहे ना, कुळ कायद्यानुसार माझ्या बापाचं नाव लागतंय म्हणून ताबा टाकायला गेलो तुम्ही.
अरे तो कोळ कायद्याच्या काय गोष्टी करतात रे? अरे तुझाच बाप इथं चाळीस वर्षापूर्वी वतनावर आला होता, लोकांची तर सालगडी म्हणून कामाला होता, आणि तू काय कुळ कुळ कायद्याच्या अं, हे करायला गप्पा करायला रे? हा
ए बाड्या गप तू. अरे भूत बीत असते, तुला काय माहित आहे का काय?
गप्प आहे, भूतबीत काय नसतंय जगात या.
हे बघ, तुझ्या पाया पडतो, तुला भूत नसं दिसलं पण आम्हाला दिसलंय. गुरुदादा पळा, सरपंचाचा बाप येईल.
मला कुळ कायद्याच्या गोष्टी सांगत.
ए पळा लवकर.
पळ.
अहो, पळा की.
करण्या पळ.
ए यार थांबा थांबा.
ए, सोन्या येतोच रे.
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
अरे सोन्या.
हे यार असं का पाहताय भूत बघितलं आणि?
अरे भूतच बघितलंय बाबा.
हा अरे मी पण भूत बघितलं येड्यांनो.
हा, कुठे?
Kanchana one, Kanchana two, Kanchana three, Kanchana four आणि कंचना फाईव्ह मध्ये तर मला स्वतः ऑफर आली काम करायची भूताची, आणि मी ते करणार
ओ गुरुदादा, ओ गुरुदादा,
नाही
भूताचं काम.
करणार.
ओ अहो गुरुदादा,
हा.
यायचे.
याला जेव्हा सरपंचाचं म्हातारा त्याच्या अंगात शिरल आणि जेव्हा त्याला भूत कळेल तेव्हा याला विश्वास बसेल, तोवर काय विश्वास बसणार नाही याला.
म्हणजे
अरे सरपंचाचा बाप भूत बनून आलाय.
पुढे.
सरपंचाचा बाप.
सरपंच, भेंडी मस्त आली बर का.
हा गावरान आहे ना.
हो, गावराने मस्त.
हो
आणि झेंडू पण छान आलाय, मस्त ऑरेंज ऑरेंज दिसतोय. आणि
हा मग आता झेंडू आता दसरा दिवाळी आहे ना म्हणून ठेवलाय ना. हा
हा, आणि खालच्या वावरात पण झेंडूच लावलाय ना?
अरे दोन एकराचा प्लॉट आहे झेंडूचा तो.
हा, भारीच.
आणि ऐक, दसरा दिवाळीला काय फुलं विकत आणू नको, तुला लागेल ना तर घेऊन जा, आणि भाजीला भेंडी लागली तर भेंडी पण घेऊन जा, जा बिंदास.
हा. हा मग
हा हा ठीक आहे, चालतंय चल.
येणार येणार तुमच्याकडेच घ्यायला येणार मी.
<laughs> काय रे गोळ्या,
सरपंच हे घ्या उतारा.
कसला उतारा
हे हे, ते जागेचा. हे काय उतारा बितारा नाही, हे आपला असंच कोरा पेपर आहे.
म्हणजे?
हा ते काय कुळ कायद्यामध्ये माझ्या बापाचं काय नाव बिव नाही लागलं, ते मी उगाच आपलं तुम्ही जमीन नावावर करावं म्हणून अं, बोललो होतो.
कोर आहे सगळे.
हा काय नाही कुळ कायद्यात नाव बिव.
नाही ना?
मला कसं वाटलं तुम्ही घाबरून माझ्या नावावर जमीन केली तर केली म्हणून आपला खडा टाकून बघितला.
हो.
हं, पण सरपंच मला सांगा, ते तुमच्या बापाच्या काय इच्छा अपूर्ण राहिल्यात का हो?
हम्म. आता राहिले असं भाऊ, आता काय ब- म्हातारी माणस म्हातारी माणसं असतात, काहीतरी इच्छा राहतातच अपूर्ण.
सांगता नाही यायचं.
का रे?
होय, ते त्यांच्या इच्छा पूर्ण करा बुवा. ते भूत होऊन आमच्या माग लागलं होतं.
काय?
हा.
खरं काय?
खरंच.
आईला गोळ्या, अं, मी तर तो ही जमीन नाव करणार होतो रे.
हा.
मी म्हणलं बा नको ते कोर्ट कचेरी फिरण्यापेक्षा, ते वकील लावा आणि ते तिकडे पैसे देण्यापेक्षा, चला बा आपलं वादविवाद होण्यापेक्षा देऊन टाकावं तुला जमीन.
नको नको, मला तुमची जमीनही नको आणि काहीच नको. आणि इथून पुढे मी गावामध्ये कुटाने बी नाही करणार आणि कुणाच्या वाट्याला बी नाही जाणार. आजपासून माझे सगळे कुटाने बंद. मी काय करणार माहिती का, कुणी सांगन ते काम ऐकणार आणि आपलं गरिबांनी राहणार.
होय.
हा.
चालतंय.
चालतंय, मग येऊ का मी?
हो चालतंय.
हा, येतो.
करण, तू कुठं चालला?
हा.
अयो.
हा, हा.
लाईट आलेली, पाणी धरायचे ना आपलं.
हा जातो जातो.
हा.
हा.
सरपंच, अहो या गोळ्याला कोणता देव पावलाय, अचानक एवढा सज्जन झालाय?
हा. अगं त्याला कोणता देव पावलाय आणि तो सज्जन का झालाय हे मला आणि आपल्या प्रेक्षकांना चांगलंच माहिती आहे. तुला एका दिवशी निवांत सांगेन मी.
सरपंच सांगा की.
अगं सांगेन म्हणलं ना तुला, मला आता कामाची गडबड आहे ग. हो करणे गेला पाणी धरायला, आता त्याच्या भरवशावर पार जर पाणी सोडलं तर तो इकडं तिकडं कुठं सोडीन, त्याच्या मागच उभं राहावं लागतंय मला. तुला सांगेन मी निवांत, टेन्शन नको घेऊ.
बर बर चालतंय.
हा चालतंय, येऊ का?
हो हो.
हा.